घ्या जिजू, ट्राय करून सांगा.
एक नंबर. मिरची आहे का? काय
प्रणाम सगळ्यांना. आता मस्त मुगाच्या भज्या बनवायच्या आहेत. इकडं आहे लसूण आहे, याच्यात मी मिरची टाकणार आहे. ही कोथिंबीरचे जे दाणे आहेत ना, हे पण याच्यामध्ये टाकून घेणार आहे मी, म्हणजे कसं त्या इकडं होणार नाही व्यवस्थित त्याच्यापेक्षा मग. आणि ही बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे आणि इकडं ही मुगाची डाळ आहे. मी जी भिजवून ठेवली होती पहिले 5-6 तास आणि त्याच्यानंतर मग वाटून घेतली मिक्सरमध्ये. आणि आता ही कोथिंबीर टाकून घेतली इकडं आणि हे पण मी मिश्रण फिरवून घेते मिक्सरमध्ये. तर इकडं टाकून घेते थोडंसं. इकडं खिचडी लावलेली आहे कारण जिजू खूप घाई करतात. किती आले तू? तर आता इकडं पहा, मी मस्तपैकी थोडंसं अद्रक, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीरीच्या ज्या दांड्या असतात ना त्या आणि जिरं असं छान वाटण करून घेतलंय. ते आपण आता इकडं ह्या याच्यात टाकून घेऊ, छानपैकी मिक्स करून घेऊ. कोथिंबीर टाकली आहे, मीठ टाकून घेणार आहे मी चवीनुसार.
रिटर्न फ्री होत आहे तुमच्या आता. तो असं बोलत होतं की तुमच्या नंतर फसवणार नाही असं ते.
आणि हे सगळे छान मस्त बसले तिकडे गप्पा मारत सगळेजण.
पण 20-20 म्हणजे सर्व बाकी सर्व इन्क्लूड असेल ना तुमचं, का फक्त याच्या तुम्ही जे केलं त्याच्यात?
20 म्हणजे मग समजून घ्यायचं तुम्ही 20 ते 24 केलेले त्याच्यामध्ये 10,000 ओरिजिनल 14,000.
आता छानपैकी मिक्स करून घेणार आहे आणि मग मस्त गरमागरम मुगाच्या भज्या आणि खिचडी असा आजचा मेनू आहे. कारण आहे ना रात्री बाहेर हॉटेलमध्ये जेवण झालं, मग जिजू ताई म्हणत होते की आता मस्तपैकी साधं काहीतरी बनव म्हणे, फटक्यात होईल असं, कारण त्यांना जायचं आहे, त्यांचं ऑफिस आहे जिजूंचं, त्याच्यामुळे. तर आता मस्त पीठ तयार झालेलं आहे आपलं भजींचं, मुगाच्या भजींचं. हे आता मस्त तळून घेणार आहे मी छान.
तर आता इकडं व्हॉइस ओव्हर यासाठी करते कारण गाणे वगैरे चालू होते आणि त्याच्यामुळे मग कॉपीराईट येऊ शकतो म्हणून. तर आता हे पिठाची रेसिपी तुम्हाला म्हणजे भजींची रेसिपी तुम्हाला दाखवली मी. मस्तपैकी डाळ आहे ना 5-6 तास भिजवून ठेवायची, त्याच्यानंतर ती मिक्सरमधून काढून घ्यायची आणि जर तुम्हाला शक्य झालं तर अजून मिक्सरमधून काढून झाल्यानंतर 3-4 तास तशीच जर राहू दिली ना तर त्याच्यानंतर ज्या भज्या आपण करतो त्या अशा म्हणजे नरम येतात मधून, बाकीच्या मग कशा असतं मधून अशा निंबर येतात ना तर कडक येतात, तशा न येता अशा मस्त मऊ खुसखुशीत अशा कुरकुरीत येतात ह्या भज्या. तर बघा तुम्हाला शक्य झालं तर. आणि वरतून काही नाही, फक्त आपली कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट असं तुम्ही टाकू शकता, चवीनुसार मीठ, आणि काही जण कांदा वगैरे असं टाकतं, तुमची इच्छा तुम्ही टाकू शकता. तर याआधी पण जिजूंनी माझ्या हातच्या या मुगाच्या भज्या खाल्लेल्या होत्या आणि त्याच्यानंतर आता साधारण 1-1.5 वर्षानंतर ते आपल्या घरी येतात, तर तेव्हा ते म्हटले की ताईला म्हटले म्हणजे की प्रीतीला सांगून दे म्हणे की मुगाच्या भज्या खाण्यासाठीच मी येतो आहे, मस्त खिचडी आणि मुगाच्या भज्या असा मेनू त्यांनी आधीच सांगून ठेवला होता मला. या जिजू ट्राय करून सांगा मला.
Thank you.
गरम आहे हा? चल आपण गेलो बघू. जिजू
हा रोळी चालू आहे तुझे.
चांगला आहे का?
सॉस पाहिजे का?
एक नंबर,
कसे अंकल?
एक नंबर.
पप्पा कसे?
टमाटर खाल्लं नाही माहिती, बाहेर बनले ना.
मावशी कसे?
मला खाऊन बघावं लागेल.
गरम आहे बेटा. मिरची आहे का? काय?
मिरची आणते थांबा.
छान, thank you.
आणि आता मला मिरच्या बनवून घ्यायच्या होत्या, तर मस्तपैकी लांबट अशा मिरच्या कापून घेतल्या आणि एकदम गरम तेलामध्ये मस्त मिरच्या तळून घेतल्या. वरतून थोडंसं मीठ असं भुरभुरून घेतलं आणि मग त्याच्यानंतर भजीसोबत ही मिरचीसुद्धा दिली खायला. हे बा इकडं मिरच्या तळल्या छान, त्यांच्यावर थोडंसं मीठ टाकलं मस्त. बाई पोरांना काही
दुसऱ्या मिरच्या खाऊ.
आता होत आहे थांबा.
आता मिरच्या खाऊन घे.
आता खिचडी केली आहे आणि जिजू खिचडी आणि मुगाच्या भज्या खाऊन लगेच निघायचं म्हणताय. जिजू आणि ताई निघताय आता लगेच.
बाजूला
मावशीजी काय करते?
घासतो का तू?
हॅलो पप्पा.
हाय किशोर.
मस्त मस्त वाटतं मग.
मी लाईट हां. मला
पप्पा काय?
हाय, तू भांडे धुते?
नको ना बेटा.
मम्मीकडे
बस.
थांब.
मला नाही पाहिजे.
फ्रेंड्स, माझ्या मम्मीला बरं नाही वाटत आहे. मम्मी डॉक्टरांकडून आली, म्हणजे पप्पांना असं चेकअप करायचं होतं त्यासाठी.
तुला ग्लोव्ज आणून घालायला.
माझ्या मम्मीला बरं नाही वाटत आहे, काय माहिती ताप आला आहे तिला.
मग तसे स्किनवर ग्लोव्ज घालतात. गरम.
मी आला आता खेळून, पप्पा सांगत होते, तर मी तुम्हाला दाखवतो.
तसं मला कालपासूनच कुणकुण वाटत होतं थोडं, पण संध्याकाळपासून आहे ना जास्तच तब्येत अशी थोडी खराब वाटत होती. मग मी स्वयंपाक केला जसा तसा. मग आता कृष्णाला म्हटलं बाई तू भांडे धु, मग मी आता आराम करते म्हटलं थोडासा. त्याच्यानंतर मग त्यांनी भांडे वगैरे काय आवरलं काय नाही मला काहीच माहिती नाही, मी तशीच झोपून गेली. आणि सकाळी पण मग हा व्हिडिओ तुमच्यासोबत त्याच्यामुळेच मग उशिरा येतो आहे. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. Thank you.